संतोषवाडीचे उपसरपंचपदी श्री काकासाहेब इंगोले यांची बिनविरोध निवड. पाहूया आमचे STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज पूर्व भागातील एक छोटेसेच पण विकास कामात आयडॉल ठरलेल्या संतोषवाडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्री काकासाहेब इंगोले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गेल्याच वर्षी मोठ्या अटीतटीने झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत जय हनुमान ग्रामविकास आघाडी सत्तेवर आली होती. त्यावेळी नंदकुमार भोसले यांना प्रथम उपसरपंच पद देण्यात आले होते. ठरल्याप्रमाणे त्यांचा एक वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्यावर नंदकुमार भोसले यांनी राजीनामा दिला. त्यानंतर उपसरपंचपदी श्री काकासाहेब इंगोले यांची निवड करण्याचे ठरले. कालच विद्यमान लोकनियुक्त सरपंच सौ सुनीता मेथे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपसरपंच पदासाठी श्री काकासाहेब इंगोले यांचा एकमेव अर्ज असल्याने त्यांची उपसरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. निवड जाहीर होताच फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. प्रथम ग्रामपंचायतच्या वतीने नूतन उपसरपंच श्री काकासाहेब इंगोले यांचा सत्कार करण्यात आला व मावळते उपसरपंच श्री नंदकुमार भोसले यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी सरपंच श्री RY Shirole यांनी एक वर्षाच्या कालावधीत उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल लोकनियुक्त सरपंच सुनीता मेहते यांचा सत्कार करण्यात आला व नूतन उपसरपंच काकासाहेब इंगोले यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन उपसरपंच काकासाहेब इंगोले प्रतिक्रिया देताना म्हणाले, संतोषवाडी ग्रामपंचायत स्थापनेपासून पहिल्यांदाच इंगोले घरातील व्यक्तीला सरपंच पद मिळाले, त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. यावेळी आघाडी प्रमुख व गटनेते माजी सरपंच श्री हनुमंतराव गायकवाड यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे व ग्रामस्थांचे स्वागत केले. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री श्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमन वहिनी व भाजप महिला मोर्चा प्रदेश सचिव ज्योती कांबळे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी प्रशासकीय अधिकारी म्हणून ग्रामसेवक श्री उमाकांत निंबाळकर, तलाठी सौ अश्विनी माने, कृषी सहाय्यक बजरंग होनमोरे इत्यादी सर्वजण उपस्थित होते. पाहूया यावेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
डेप्युटी सरपंच श्री नंदू भोसले या दोघांचंही या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि आमच्या जय हनुमान ग्राम विकास आघाडीच्या वतीनं दोघांचंही हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. खरं तर ही पदं भूषवायला किंवा मिरवायला नाही आहेत हे तुम्हा दोघांना तिघांना आमच्या सर्व सदस्यांना माहिती आहे. गावचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे एकमेव उद्देश आपण सर्वांनी ठेवले. यामध्ये आपण गावचा विकास करताना तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या बाजूचा, आपला विरोधक आहे का आपला आहे हे न बघता फक्त गावाच्या हिताच्या दृष्टीने जो कारभार करायचा आहे तो आतापर्यंत करत आलेला आहे आणि तो यापुढेही करण्याचा आहे. खरं तर पूर्ण सर्व संचालक मंडळ 8च्या 8 सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी कुठलाही भेदभाव जसं बाळगलेलं नाही की ह्या पार्टीचा त्या पार्टीचा असं काहीच ठेवलेलं नाही. ही खरोखर एक आदर्श घालून देणारं गाव आहे. आणि हे काम करत असताना मी आणखीन बऱ्याच विरोधकांना विनंती करतो की बाबा गावाचा विकास आहे त्यावेळेला गावाचा विकासच झाला पाहिजे. राजकारण किंवा मतं मागताना त्याला एक ठराविक कालावधी असतो, एक 15 दिवस महिनाभर. ते झालं की गाव आपलं एक आहे असं आपण समजून काम करायला पाहिजे. आपल्या शेजारचंच गाव लिंगनूर घ्या, गावात 5-6 गट आहेत, परंतु 5-6 गट हे इलेक्शनमध्ये वेगवेगळे लढतात आणि इलेक्शन झाल्या दिवशी झालेल्या तासापासून ते एकत्र असतात आणि जनजना होऊन आपल्याला विकास कामे आपल्या गावाकडे खेचून आणता येतील ते प्रत्येक आपापल्या परीने काम करत असतात. तीच वृत्ती तीच प्रवृत्ती या ठिकाणी असली पाहिजे. केवळ विरोधकाला विरोध करायचा म्हणून जो करत असेल तर ते चुकीचं होते. मी या ठिकाणी आवर्जून मी यांना सांगतो की बाबा, आणि यांच्या वतीने मी गावी देतो की यांनी कुठलाही भेदभाव करणार नाही आणि गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ते कटिबद्ध आहे.
गोळा झालेल्या सर्व माझ्या मित्रांना आणि माझ्या सरपंच, डेप्युटी, दोन सरपंच, आता एक एक डेप्युटी सरपंच झालेले आहेत, यांच्या आभार मानून मी आपल्या संतोषवाडीच्या ग्रामपंचायतमध्ये व्यत्यय कसा आणला जातो विरोधकाकडून त्याच्यातले दोन शब्द सांगणार आहे. विरोधकांनी काय केलं की आम्हाला हे मान्य नाही, आम्हाला ते मान्य नाही. आज सरकारला माहीत आहे, जो माणूस हे म्हणतोय त्यानं मला काय म्हटलं होतं माहिती आहे का, तुम्ही माझे काका आहेत हे मला मान्य नाही. म्हणजे काकाला जो मान्य करत नाही ते गावातल्या लोकांचं काय मान्य करतोय. अशा गोष्टी जे करणारे लोक आहेत, गावात व्यत्यय निर्माण करणारे आहेत, करतात, त्यांना मी सांगेल की ह्या संतोषवाडीत मी 50 वर्षे राजकारण करतोय, तुम्हाला कधी संपलं ते कळणार बी नाही. तुम्हाला संपवायचं आमच्या हातात आहे. सरळ वागा, सरळ राहा, तुमची कामं करून घ्या, ह्याच दृष्टीनं मी तुम्हाला बोलतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.